मी आत्ता इकडं शेतामध्ये आलेलो फिरायसाठी. तर मला इथं शेताच्या कडेला इथं बघा, या साईडला आला आहे हळदी आहे, हळदी या साईडला आला आहे. आणि आल्याच्या इथं शेजारीच घाणेरीचं झुडूप दिसलं मला या इथं, या शेजारी इथं. तर ह्या झुडपामध्ये तुम्हाला दाखवतो मी काय आहे. कोण ओळखतं याला? हे बघा, मऊ बसलं इथं घाणारीमध्ये. इथं शेजारीच आहे, शेताच्या कडेलाच. हे हळद आहे, ह्या साईडला आला आहे इकडं. आणि इथं शेजारीच मी असंच आलेलो, फिरत फिरत आलेलो, तर मला इथं मधुमक्खीचा छाता दिसला, म्हणजे मोह बोलतात त्याला, मोह आहे इथं, इथं जवळच आहे काय. मध पण आहे याच्यामध्ये, तुम्हाला जवळून दाखवतो. आणि लाल माशा आहेत, ह्या लाल माशाचं मोह आहे, ते भरपूर चावरा चावका असतं. काळ्या माशा असत्या तर मग मी आत्ताच लगेच काढून घेतला असता मध. पण एक लाल माशा आहेत, भरपूर चावते, ते चावलेत मला भरपूर वेळा.